तर आता मी इथून लहान मुलांसाठी खाऊ घेतोय आणि ही आहे आमची मराठी शाळा. आत्ताच गावातून प्रभात फेरी फिरून आलेली आहे मुलांची.
मी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ईशा मॅडम यांना अशी विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावे. शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय येते की मी या.
ऑफिसला गेलो नाही, काय सांगतो माहिती आहे का? सांग, मी युट्यूबवर व्हिडिओ काढतो आणि मी फनी गेम्स घेतो.
तर मी आता आलोय आमच्या कॉलेजमध्ये. तर चला पाहूया इथला प्रजासत्ताक दिन कसा साजरा होतोय तो.
सभाजन शांतपणे ऐका, सभाजन शांतपणे ऐका. पोवाडा गातो आम्ही पाताळ, पोवाडा गातो आम्ही पाताळ. नील केला रे जी जी जी. ज्योतिबांना.
ए चला या पटकन फुल फुल ना फुलाची पाकली घ्या. तुमचा जो पोवाड्यात या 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 इकडे या. हे सगळेजण चला. तर तुम्हाला कसं वाटलं आज तुमचा सत्कार झालेला आहे, जो पोवाड्यात नंबर आलेला त्याच्याबद्दल काय बोलाल?
सरांची कृपा, बाकी काय नाही, सर बोलतील तसं.
तुम्हाला कसं वाटतं की सराई तुमचा गुलाब पुष्प देऊन सत्कार केलेला आहे? सर, तुम्हाला कसं वाटलं की तुमच्या मुलींनी पोवाड्यामध्ये नंबर काढलेला आहे?
दोन शब्द सर.
सर.
दोन शब्द.
बोला सर काहीतरी, पोवाड्यामध्ये तुमचा नंबर काढला त्याच्याबद्दल. ए पाठीमागे उभे राहा. या या, पाठीमागे उभे राहा. हा, तर बोला सर, काय बोलाल?
भाऊसाहेब नेने महाविद्यालय पेण रायगडचे DLL युनिटचे विद्यार्थी खूप हुशार निघाले. मुंबई विद्यापीठ DLL युनिटतर्फे उडाण फेस्टिवल 2026मध्ये त्यांनी खरं 2 नंबर यायला पाहिजे होतं, 3 नंबर पटकवलेले. या सर्व मुलांचे, या सर्व गुणी मुलांचे मनापासून
हे आम पोवारा पण होते.
गुणी मुलींचे मनापासून खूप खूप अभिनंदन.
सर, तुम्ही म्हणाला होतात की पार्टीचं काहीतरी बोलले होते सर, तर आता काय सर, म्हणजे कुठं जायचं आहे, कुठं न्याल तुम्ही सर? तुम्ही कुठे न्याल सर, कुठे न्याल पार्टीला सर? चला सर, आता आम्हाला समृद्धीमध्ये नेत आहेत पार्टी करायला, तर चला समृद्धीमध्ये.
सॉरी.
तर सरांनी म्हटल्याप्रमाणे सर आम्हाला घेऊन आलेले आहेत समृद्धी हॉटेलमध्ये. तर चला मग. चालेल चालेल सर.
20 वाले आहेत, एक 10 वाले, 25 वाले.
तर मंडळी, मी आता आलो आहे आमच्या कंपनीमध्ये. तर चला पाहूया कंपनीमधला ध्वजारोहण कसा होतोय तो.
सब टीम वर्क का नतीजा है. यह सम्मान मेरी टीम के हर सदस्य को जाता है. उद्यमियों को अक्सर प्रसिद्धि वफादार कर्मचारियों में निहित है. अनमोल धन्यवाद मैडम. और इसी के साथ मैं मुख्य
हुए हैं, क्योंकि आज हम हमारे देश का 77वां गणतंत्र. फिर ये हुआ कि भाई नहीं, 15 मिलियन टन के लिए इस प्लांट को बढ़ाया जाए और आज हम ये 15 मिलियन कर रहे हैं.
ओम नमो जगदंबे, नमन तुझ आंबे, करून प्रारंभे डपावर थाप तुंतुण्या. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गातो गुणगान जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी, शिवप्रभूच.
3.5 लाख में मिल जाएगा.